नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. शेगाव निवासी श्री संत गजानन महाराज यांचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. उठा उठा हो आता श्री संत गजानना, दर्शन द्या हो आम्हा साऱ्यांना दया घना. उठा उठा हो आता श्री संत गजानना, दर्शन द्या हो आम्हा साऱ्यांना दया घना. जागले पशु पक्षी, जागले शेगाव नगर, जागली ही धरणी, जागला आनंद सागर. जागले पशु पक्षी, जागले शेगाव नगर, जागली ही धरणी, जागला आनंद सागर. सूर्य क्षितिजी आला उजळत रानावना, दर्शन द्या हो आम्हा साऱ्यांना दया घना. उठा उठा हो आता श्री संत गजानना, दर्शन द्या हो आम्हा साऱ्यांना दया घना. आरतीचे ताट घेऊन भक्त जमले दारी, घंटेचा नाद झाला पोहचला दूरवरी. आरतीचे ताट घेऊन भक्त जमले दारी, घंटेचा नाद झाला पोहचला दूरवरी. भक्त रे तुझे भोळे करती तुला वंदना, दर्शन द्या हो आम्हा साऱ्यांना दया घना. उठा उठा हो आता श्री संत गजानना, दर्शन द्या हो आम्हा साऱ्यांना दया घना. मीही मंदिरी आलो तुझी दास होऊन, पावन कर देवा मला रे दर्शन देऊन. मीही मंदिरी आले तुझी रे दास होऊन, पावन कर देवा मला रे दर्शन देऊन. हाक ऐक रे माझी तू संत सज्जना, दर्शन द्या हो आम्हा साऱ्यांना दया घना. उठा उठा हो आता श्री संत गजानना, दर्शन द्या हो आम्हा साऱ्यांना दया घना. निद्रा हो पुरी झाली उघडा जरा, भक्तही आतुरले करण्या मानाचा मुजरा. निद्रा हो पुरी झाली, नेत्र उघडा जरा, भक्तही आतुरले करण्या मानाचा मुजरा. आळवितो भक्त तुला देवा रे पुन्हा पुन्हा, दर्शन द्या हो आम्हा साऱ्यांना दया घना. उठा उठा हो आता श्री संत गजानना, दर्शन द्या हो आम्हा साऱ्यांना दया घना. उठा उठा हो आता श्री संत गजानना. गजानन महाराज की जय. धन्यवाद.